हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे समस्त पांडव चर्मकार समाजाच्या वतीनं पांडव गल्ली येथे बुधवारी सकाळी 10 वाजता संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या 648व्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. तसेच सकाळी 11 वाजता महिला महोत्सव व महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी संत शिरोमणी रोहिदास महाराजांच्या प्रतिमेस सुदर्शन पांडव व सुकुमार पांडव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी महेश पांडव, दादासो पांडव, दगडू पांडव, शंकर भंडारी, बाळसो भंडारी, सतीश पांडव, शीतल पांडव, शशिकांत पांडव, सागर पांडव, योगेश पांडव, अभिजित पांडव, संदीप पांडव, वृषाल पांडव, निलेश पांडव, शैलेश पांडव, सुभाष पांडव, भगवान पांडव आदी उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक त्रिगुण पांडव यांनी केले, तर आभार पिंटू पांडव यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.